नमस्कार. वनरक्षक भरती या सिरीजमधील आपलं आज वन लाईनर या टॉपिकमधलं आज दुसरं लेक्चर आहे. तर बघा, ही जी आपली सिरीज चालू आहे त्यामध्ये ऑलरेडी आपण दोन हजार चोवीसमध्ये जे काही प्रश्न झाले आहेत त्याचे चार लेक्चर्स आणलेले आहेत आणि यापूर्वी अजून दोन व्हिडिओ आलेले आहेत. जी के वनरक्षकसाठी जे काही सामान्य ज्ञान या पुस्तकात दिलेलं आहे त्यावर ऑलरेडी आपण दोन लेक्चर्स याच्यावर आलेले आहेत. आजचं आपलं हे तिसरं लेक्चर आहे. बरं, हे जे वन लाईनर आहे, आपण काल जे लेक्चर बघितलं तर कालचं आणि आजचं लेक्चर हे जेवढं मी बघितलं वाचलं त्याच्यावरून मला हे असं जाणवलं की बघा, भारतातलं पहिलं, महाराष्ट्रातलं पहिलं, मग काही पण असू दे, व्याघ्र प्रकल्प असू दे, राष्ट्रीय उद्यान असू दे किंवा मग काही कायदे असू देत किंवा भारतातले किंवा राज्यांमधले, भारतातील राज्यांमधले किंवा आपल्या महाराष्ट्रातले अभयारण्य जे काही आहेत हे जे दिलेले आहेत आणि ह्या गोष्टी खूप पाठ करण्यासारख्या आहेत आणि पाठ करायलाच पाहिजे. आणि पुन्हा काही डेज आहेत, आता याच्यात पण खूप सारे डेज आलेले आहेत environment शी रिलेटेड, ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आत्ताच्या व्हिडिओला तुम्ही ऐकून घ्या हां, कारण ह्या सगळ्या गोष्टी मला वेगवेगळ्या करून एक सेपरेट व्हिडिओ तुम्हाला वेगवेगळ्या आणावे लागतील थोड्या नोट्स काढून, कारण जसा वेळ मिळेल तशा मी ते आणेल. म्हणून ह्या व्हिडिओमध्ये मी ट्रिक्स सांगत नाही आहे हां, जेवढं तुमच्या लक्षात राहील तेवढं लक्षात ठेवण्याचा नीट प्रयत्न करा. जरी माझ्याकडून व्हिडिओ आणले नाही गेले पण तुमच्या ह्या गोष्टी पाठ झाल्याच पाहिजे, ठीक आहे. माझ्या परीने तर मी प्रयत्न करणारच आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहे. कारण जर त्यांनी घुमवून फिरवून जर एखादा प्रश्न आपल्याला नाही सुटला आणि त्यांनी विचारला असेल आणि आपल्याला फक्त बारकावे माहिती नसतील तर त्यामुळे आपला प्रश्न चुकू शकतो, ठीक आहे. तर त्यामुळे कालचा व्हिडिओ आणि आजचा व्हिडिओ ऐकायचा सगळं सोपंच आहे, अवघड काहीच नाही आहे. लक्षात ठेवण्याचा प्रयत्न केला की लक्षात राहून जातं शंभर टक्के. पण जे काही थोडं कन्फ्युजन होऊ शकतं ते कन्फ्युजन दूर करण्याच्या उद्देशाने मी याच्यावरच रिलेटेड वेगळे व्हिडिओ वेगवेगळे म्हणजे सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या करून आणणार आहे. या व्यतिरिक्त याच्यात स्पेशल वनरक्षक म्हणजे पर्यावरणाशी रिलेटेड एक सेपरेट डेज म्हणजे दिनविशेषचा सेक्शन दिलेला आहे, तर तो मी सेपरेट घेऊन येईल. त्याच्यातही मला थोड्या नोट्स काढून मग ते डेज तुम्हाला आणावे लागतील. जे मला आधीपासून फॉलो करतात त्यांना माहिती आहे मी इम्पॉ इम्पॉर्टंट डेज कसे शिकवत असते, तर मग त्याच पद्धतीने मी ते म्हणजे सगळं वेगवेगळं करून व्यवस्थित आणेल तुमच्यासाठी, ठीक आहे. तर सांगण्याचं तात्पर्य काय, फक्त लेक्चर व्यवस्थित फॉलो करा, लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. अवघड तसं काहीच नाही आहे, कारण आपण स्टॅटिक जी केमध्ये शिकत असतो, त्यामुळे बऱ्याच गोष्टी आपल्याला माहिती असतात आणि करंटमध्ये फ्लोमध्ये तर ज्या गोष्टी असतात त्या पण आपल्याला पाठ असतात. ठीक आहे, फक्त एका खट्टी सगळ्या गोष्टी आल्या की गोंधळल्यासारखं होऊ शकतं. ठीक आहे, बघा आजचं पहिलं प्रश्न, गरिबाचे लाकूड कोणत्या वृक्षाला म्हणतात? तर बांबूला. जगातील पहिले जीवावरण राखीव क्षेत्र कोणत्या देशात स्थापन करण्यात आले? तर चीनमध्ये. भारतातील पहिले जीवावरण राखीव क्षेत्र निलगिरी, तमिळनाडू. भारतात सध्या एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत किती जागतिक वारसा स्थळे आहेत? तर त्रेचाळीस. धोलवीरा हे जागतिक वारसा स्थळ कोणत्या राज्यात आहे? गुजरातमध्ये. भारतात सर्वाधिक वारसा स्थळे कोणत्या राज्यात आहे? महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रातील एकमेव नैसर्गिक वारसा स्थळ कोणतं? तर पश्चिम घाट. भारतातील एकमेव मिश्र वारसा स्थळ कोणते? तर कांचनजंगा, सिक्कीम. आता बघा, हे जे वारसा स्थळ याच्यावर जे येतं आहे ना, आता काय असतं, वारसा स्थळं म्हणा किंवा रामसर कन्व्हेन्शन्स म्हणा, हे जे काही आहे ना, हे खूप मोठे मोठे टॉपिक आहे अभ्यासाच्या दृष्टीने. म्हणजे जर तुम्ही जागतिक वारसा स्थळांचा अभ्यास करायला घेतला तर मग जागतिक स्तरावर रामसर कन्व्हेन्शन का असे ना, जागतिक स्तरावर कोणता ॲक्ट होता, नंतर मग महा भारताने कधी तो ॲडॉप्ट केला, त्यानंतर जगाशी रिलेटेड पहिलं कोणतं आणि त्याच्यातही मग आपल्या भारताचं रँकिंग कितवं, या सगळ्या गोष्टी म्हणजे हा एकच खूप मोठे टॉपिक आहेत. हे त्यांनी दिलेलं आहे वन लायनर जे आपल्याला पाठ करायचं आहे. पण जर आपण एखादा टॉपिक घेऊन समजा जागतिक वारसा स्थळ याच्यावरच आपण जर अभ्यास करायला घेतलं तर तीन चार लेक्चर त्याच्यावरच मोठे मोठे होतील. कारण मग कोणत्या राज्यात आपल्या कोणते जागतिक वारसा स्थळं आहेत हे आपल्याला पाठ करून घेणं, त्याच्यासाठी लेंदी व्हिडिओ असतात. ठीक आहे, म्हणून मी काय म्हटलं, आत्ता तुम्ही हे पाठ करण्याचा प्रयत्न करा आणि हे सोपंच आहे. जे रुटीन रेग्युलर फॉलोमध्ये असतात त्यांना समजत असेल काय आहे ते. अगदीच कोणी नवीन असेल तर समजायला जड जाऊ शकतं शंभर टक्के, कारण या सगळ्या गोष्टी जरा मोठ्या मोठ्या असतात, नवीन असतात, काही कळतच नाही नेमकं हे काय आहे. त्यामुळे मग आपल्याला थोडं धीराने घ्यावं लागेल आणि मग पुढे पुढे मार्गक्रमण करावं लागेल. ठीक आहे, मला सांगायचं तात्पर्य काय की हे टॉपिक ॲक्च्युलीमध्ये अभ्यास करायला गेले तर खूप मोठे मोठे आहे, तीन चार लेक्चर त्याच्यासाठीच लागतील. पण हे आपण वन लायनर बघतो आहे ना, मग त्याच्यामुळे आपल्याला हे या पद्धतीने काही गोष्टी पाठ करून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, भारतातील एकमेव मिश्र वारसा स्थळ कोणतं? कांचनजंगा, सिक्कीम. भारतीय संवर्धन कायदा केव्हा पारित करण्यात आला? एकोणावीसशे ऐंशी. ब्रिटिशकालीन भारतीय वन कायदा केव्हा पारित करण्यात आला? एकोणावीसशे सत्तावीस. पर्यावरण संरक्षण अधिनियम केव्हा पारित करण्यात आला? Nineteen eighty six. आता हे बघा, हे तिन्ही लक्षात ठेवायला गेले, याच्यावर प्रश्न विचारला तर कन्फ्युजन होईल लगेच. हां, तर हेच मी सगळं व्यवस्थित आणणार आहे.
पुढे बघा, राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाची स्थापना केव्हा झाली? अठरा ऑक्टोबर दोन हजार दहा. ओझोन हा ऑक्सिजनच्या किती अणूंपासून बनलेला असतो? तर तीन. जागतिक ओझोन संरक्षण दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? सोळा सप्टेंबर. आता बघा, वनाशी रिलेटेड किंवा पर्यावरणाशी रिलेटेड खूप सारे डेज येणार आहेत, ते पण तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. हां बघा, आता तुम्हाला कळेलच आणि मी तुम्हाला सांगते ट्रिक्सच्या स्वरूपात मी नंतर घेऊन येणार आहे. जागतिक ओझोन संरक्षण दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? सोळा सप्टेंबर. जागतिक चिमणी दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? वीस मार्च. जागतिक वन दिन एकवीस मार्च. जागतिक जल दिन बावीस मार्च आणि त्यालाच लागून तेवीस मार्च जागतिक हवामान दिन. इथे मी व ज ह लिहिलेलं आहे, म्हणजे काय, व ला वन दिन, ज ला जलदिन, ह ला हवामान दिन, एकवीस मार्च, बावीस मार्च आणि तेवीस मार्च असं. हं, ह्याच टाईपच्या ट्रिक्स मी तुम्हाला देणार आहे. जागतिक पर्यावरण दिन पाच जून. जागतिक निसर्ग दिन तीन ऑक्टोबर. जागतिक वन्यप्राणी दिन तीन मार्च. जागतिक पर्यावरण संवर्धन दिन पंचवीस नोव्हेंबर. पर्यावरण संबंधित सर्वोच्च संस्था कोणती? राष्ट्रसंघ, संयुक्त राष्ट्रसंघ पर्यावरण कार्यक्रम, United Nations Environment Programme, U N E P. ठीक आहे, पुढे बघा, भारताचे टायगर मॅन म्हणून कोणाला ओळखले जाते? कैलास सांकला. टायगर ट्रस्टची स्थापना केव्हा करण्यात आली? नाईन्टीन एटी नाईनमध्ये. चिपको आंदोलनाचे प्रणेते कोण होते? सुंदरलाल बहुगुणा. शुष्क वन संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? जोधपूर, राजस्थान. भारतीय वन व्यवस्थापन संस्था कोणत्या ठिकाणी आहे? भोपाळ. हिमालयीन वन संशोधन संस्था कोणत्या ठिकाणी आहे? सिमला, हिमाचल प्रदेश. इंदिरा गांधी राष्ट्रीय वन अकादमी कोणत्या ठिकाणी आहे? डेहराडून, उत्तराखंड. महाराष्ट्रातील पहिले मानवनिर्मित अभयारण्य कोणत्या ठिकाणी आहे? सागरेश्वर, गडचिरोली. रानम्हशींसाठी जगातील एकमेव अभयारण्य कोठे आहे? कोलामार्ग, गडचिरोली. रानम्हशींसाठी जगातील एकमेव अभयारण्य कोलामार्ग, गडचिरोली. जागतिक वृक्ष दिन सतरा सप्टेंबर. राष्ट्रीय हुता आता बघा, सतरा सप्टेंबरला काय काय असतं सांगा बरं. बघा, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन असतो, आदरणीय मोदीजींचा जन्मदिन असतो. असं करून लक्षात ठेवलं तरी चालेल की आदरणीय मोदीजींनी मराठवाड्यात वृक्ष लागवडीसाठी मोठी योजना चालू केली, असं लक्षात ठेवलं मग मोदीजींचा जन्मदिन, मराठवाडा मुक्ती संग्राम संग्राम मराठवाडा मुक्ती मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आणि जागतिक वृक्ष दिन असं तुम्ही कोरिलेट करून लक्षात ठेवू शकता. राष्ट्रीय वन हुतात्मा दिन कोणत्या दिवशी पाळला जातो? स अकरा सप्टेंबर. पेंच राष्ट्रीय उद्यान कोणत्या दोन राज्यात विस्तारलं आहे? महाराष्ट्र व मध्य प्रदेश. केवलादेव राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात वसलेले आहे? राजस्थान. कैबुल लामजाव तरंगते राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? मणिपूर. पुढे बघा, बघा, दलदली ऑब्लिक पाणथळ प्रदेश कोणत्या कराराशी संबंधित आहे? रामसर कराराशी. ठीक आहे. मिझोराम राज्याचे कोणते लोकनृत्य आहे? तर चेराव. ठीक आहे, चेराव. नागरहोल राष्ट्रीय उद्यान कोणत्या नावाने ओळखले जाते? राजीव गांधी. आशियाई सिंह कोणत्या राज्याचा राज्य प्राणी आहे? गुजरातचा. लुना नदी कोणत्या वाळवंटातून वाहते? थर वाळवंटातून. कोणते राष्ट्रीय उद्यान युनेस्को जागतिक वारसा स्थळाच्या यादीत आहे? सुंदरबन राष्ट्रीय उद्यान. हं? कोणते राष्ट्रीय उद्यान युनेस्को जागतिक वारसा स्थळाच्या यादीत आहेत? सुंदरबन राष्ट्रीय उद्यान. भोपाळ वायू दुर्घटनेत कोणत्या वायूची गळती झाली होती? Methyl isocyanide. महाराष्ट्रात ततलाडोह धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? तर पेंच नदी. पोखरण अणुबॉम्ब चाचणी कोणत्या राज्यात झाली? राजस्थान. प्रसिद्ध पर्यावरणवादी सलीम अली यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? Birdman of India. महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसुबाई कोणत्या राज्यात आहे? अहिल्यानगर. एम एस स्वामीनाथन यांना कोणत्या क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाते? हरित क्रांती. पाच जूनला कोणता दिवस साजरा केला जातो? जागतिक पर्यावरण दिन. पुढे बघा, गोदावरी नदीचा उगम कोठे होतो? त्र्यंबकेश्वर, नाशिक. भारतातील श्वेतक्रांतीचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? डॉक्टर वर्गीस कुरियन. महाराष्ट्राचे राज्यफूल कोणते आहे? जारूळ. नामदफा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? अरुणाचल प्रदेश. कोणत्या वायूमुळे आम्लवर्षा होते? सल्फर आणि नायट्रोजन. येलोस्टोन राष्ट्रीय उद्यान कोणत्या देशात आहे? अमेरिका. पंजाबचा राज्य पक्षी कोणता? नॉर्दर्न गोशॉक म्हणजे बाज. अरुणाचल प्रदेशमध्ये कोणत्या पर्वतरांगा आहेत? मिश्मी पर्वतरांगा. चंदीगड शहरात कोणते सुप्रसिद्ध गार्डन आहे? Rock garden. ठीक आहे. नर्मदा नदीवर कोणता प्रकल्प कोणते प्रकल्प बांधण्यात आले आहे? सरदार सरोवर धरण प्रकल्प. कृष्णा नदीचा उगम कोठे होतो? महाबळेश्वर, सातारा. कृष् जपानमध्ये फुकुशिमा आपत्ती कशामुळे आली? सुनामीमुळे. उत्तर प्रदेशचा राज्य पक्षी कोणता? महान धनेश. पुढे बघा, एकोणावीसशे पन्नास मध्ये भारतात वनमहोत्सवाची सुरुवात कोणी केली? कन्हैयालाल एम मुन्शी. डोडो हा पक्षी कोणत्या प्रकारातील प्राणी आहे? पक्षी. नर्मदा आणि तापी या नद्या कोणत्या समुद्राला जाऊन मिळतात? अरबी समुद्राला जाऊन मिळतात. टेहरी धरण संघर्ष संघर्षाचे नेते कोण? सुंदरलाल बहुगुणा. बालोपक्रम राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर मेघालय. सुरत हे शहर कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे? तापी. कोयना अभयारण्य कोठे आहे? सातारा. डोडो हा उडू न शकणारा पक्षी कोठे आढळत होता? मॉरिशस. काश्मीरी हंगुल लाल हरिण कोठे आढळतो? दाचिगाम वन्यजीव अभयारण्य.
दाचिगम कुठे आहे? जम्मू काश्मीरमध्ये. हां, लक्षात कसं ठेवायचं? डिचक्याव डिचक्याव. हां, डिचक्याव डिचक्याव कुठे म्हणजे गोळी चालवतो, डिचक्याव डिचक्याव कुठे जा सगळ्यात जास्त होतं? जम्मू काश्मीरमध्ये. ठीक आहे, मग त्याच्यावरून लक्षात ठेवायचं दाचिगम डिचक्याव डिचक्यावरून असं. हां, काश्मीरी हंगुल त्याच्यावरून आपल्याला दाचिगम वन्यजीव अभयारण्य लक्षात ठेवायचं होतं आणि ते कुठे आहे? जम्मू काश्मीरमध्ये. मी हे मध्ये मध्ये का सांगते, कारण ह्या टाईपच्याच ट्रिक्स देऊन तुमचे मी सगळे राष्ट्रीय उद्यानं, अभयारण्य, बाकीचे जे काही कन्व्हेन्शन्स आहेत हे सगळे तुमचे पाठ करून घेणार आहेत, कायदे वगैरे. त्यासाठी मी जेवढे आत्ता मला माहीत आहे हे मी तुम्हाला सांगत असते, पण बाकीचे बरं ही डिचक्याव डिचक्यावची ट्रिक आहे ना, ही माझी नाही आहे बरं का, ही मी यूट्यूबवर ऐकलेली होती मी जेव्हा अभ्यास करायची तेव्हा. ज्या माझ्या ट्रिक आहे त्या मी माझ्या नावानेच सांगेल, ज्या ट्रिक खरंच माझ्या नावाने नाही आहे त्या मी प्रामाणिकपणे सांगेल की ही डिचक्याव डिचक्यावची ट्रिक माझी नाही आहे, यूट्यूबवर मी एका सरांची ऐकली होती, तीच मी तुम्हाला माझं कर्तव्य समजते, तुम्हाला पण लक्षात ठेवायला सोपी जावी म्हणून. आणि बाकीच्या मग हे वजह वगैरे ज्या ट्रिक आहे त्या माझ्याच आहे, तर मग माझ्या ट्रिक माझ्या नावाने सांगत जाईल, कोणत्या पुस्तकातल्या असतील त्या ह्या ह्या पुस्तकातल्या आहेत असं मी प्रत्येक वेळेस मेन्शन करत असते. ठीक आहे, पुढे बघा, महाराष्ट्रात उल्कापातामुळे तयार झालेलं सरोवर कोणते आहे? तर लोणार सरोवर, बुलढाणा. कर्नाटकचा राज्यप्राणी कोणता आहे? हत्ती. पुढे बघा, वुलर सरोवर कोणत्या ठिकाणी आहे? तर काश्मीर. जगात रामसर करार कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? एकोणीसशे एकाहत्तर. भारतात जैवभौगोलिक क्षेत्रांची संख्या किती आहे? दहा. आता बघा, जगात रामसर करार कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? एकोणीसशे एकाहत्तर. पण मग भारताने तो कधी त्याच्यावर सही केली? ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. ठीक आहे, खूप उशिरा सही केली काही वर्षांनी, तर मग ह्याच गोष्टी आपल्या नीट पाठ झाल्या पाहिजे. भारतात जैवभौगोलिक क्षेत्रांची संख्या किती आहे? दहा. केरळमधील एरविकुलम राष्ट्रीय उद्यान कशासाठी प्रसिद्ध आहे? निलगिरी तहार. नागोया करार कोणत्या वर्षी करण्यात आला? दोन हजार. टेहरी धरण कोणत्या राज्यात आहे? उत्तराखंड. पांढऱ्या पंखाचे कष्ट बदक हे कोणत्या राज्याचं राज्यपक्षी आहे? गुजरात. देशातील पहिले रा सागरी राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? गुजरात. भारताचे पहिले <coughs> वनमंत्री कोण होते? कन्हैयालाल मुंशी. भारतात इम्पेरियल फॉरेस्ट डिपार्टमेंटची स्थापना केव्हा झाली? अठराशे चौसष्ट. राजस्थानच्या वाळवंटात वनीकरणासाठी कोणते वृक्ष वापरला जातो? इस्रायली बाभूळ. ठीक आहे. कुचिपुडी हे कोणत्या राज्याचे लोकनृत्य आहे? आंध्र प्रदेशचे.
वाघांसाठी राखीव असणारे पहिले वनक्षेत्र अभयारण्य कोणते? मेळघाट. पैनगंगा नदी खोऱ्यात कोणते अभयारण्य आहे? टिपेश्वर, जे यवतमाळमध्ये आहे. कोणत्या अभयारण्यात फ्लेमिंगो पक्षाचे वास्तव्य आहे? जायकवाडी अभयारण्य. ठीक आहे. बायोगॅसमध्ये सर्वाधिक प्रमाण कोणत्या वायूचे आहे? मिथेनचे. नाशिक जिल्ह्यात कोणते अभयारण्य आहे? नांदूर मध्यमेश्वर. महाराष्ट्रातील कोणत्या विभागात सर्वात जास्त अभयारण्य आहेत? नागपूर. महाराष्ट्राचा महावटवृक्ष कोणत्या जिल्ह्यात आहे? अहिल्यानगर. पक्षी सप्ताह साजरे करणारे महाराष्ट्र कितवे राज्य आहे? पहिले. पक्ष्यांसाठी भरतपूर राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? राजस्थान. भीमाशंकर अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? शेकरू. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सारस पक्षी आढळतो? गोंदिया. पुढे बघा, कोणते राष्ट्रीय उद्यान सह्याद्री व्याघ्र प्रकल्प म्हणूनही ओळखले जाते? चांदोली राष्ट्रीय उद्यान. भारताचा राष्ट्रीय सूक्ष्मजीव कोणता आहे? लॅक्टोबॅसिलस. क्षेत्रफळाने सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प कोणता आहे? बोर व्याघ्र प्रकल्प. क्षेत्रफळाने सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प बोर व्याघ्र प्रकल्प. महाराष्ट्रात दर किती वर्षांनी व्याघ्रगणना केली जाते? चार वर्षांनी. कस्तुरी मांजर कोणत्या जिल्ह्यात आढळते? गोंदिया जिल्ह्यात. ठीक आहे. तर बघा, गोंदिया आत्ता पण आलं होतं काय, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सारस पक्षी आढळतो? हां, आणि कस्तुरी मांजर कोणत्या जिल्ह्यात आढळते? दोघांचं उत्तर गोंदिया हे आहे. तर अशा पद्धतीने वन लायनर आपलं आज इथे संपलेलं आहे. हां, आपण कोणत्या पुस्तकातून शिकत आहोत? तर आदरणीय विठ्ठल बडे सरांचं हे पुस्तक आहे वनरक्षक प्लॅनर दोन हजार पंचवीस म्हणून, त्याच्यातून आपण हे सगळे लेक्चर कव्हर करत आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.